आजकाल पाहुण्यांना पाणी पिण्यासाठी तांबे भांडे दिले जात नाही, थेट ग्लासमध्ये पाणी दिले जाते. जर आपण त्यांना तांबे भांडे दिले तर पाहुणे त्यांना आवश्यक तेवढेच पाणी पितील आणि उरलेल्या पाण्याचा अपव्यय टळेल. पाण्याची टंचाई नसेल तर वाजवीपेक्षा जास्त पाणी साठवून ठेवू नका, कारण बरेच लोक कालचं पाणी शिळं झालं असं समजून फेकून देतात आणि रोज ताजं पाणी भरतात. आणि अशा बऱ्याच प्रकारे आपण पाणी फुकट वाया घालवतो. ते पाणी फुकट वाया जाऊ नये यासाठी अनेक उपाययोजना आहेत. या उपाययोजना अंमलात आणण्यासाठी आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये विशेष बदल करण्याची गरज नाही. गरज आहे ती केवळ मानसिकतेत बदल करण्याची. कारण आज बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी आज एकट्याने पाणी वाचवलं तर काय होईल. जर आपण आपल्यापासून सुरुवात केली तर पाणी वाचेल. निसर्गाने दिलेल्या या मुबलक साधन साधन संपत्तीचा आपण जर वा मुबलक प्रमाणात वापर केला नाही तर याचे दुष्परिणाम काय असू शकतात हे आपल्याला माहित आहे. पाणी हे राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यामुळे पाणी वाया घालणे हा गुन्हा तर आहेच, तर पापही आहे. हे फक्त ऐकून आणि सोडून द्यायचं नाही. प्रत्येकानं पाणी आपापल्या परीने वाचवायचं. जर आपण आपल्यापासून पाणी जर वाचवायला चालू केलं तर जगातील जी पाण्याची जी हे टंचाई आहे ती आपण दूर करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने आजपासून पाणी वाचवायचं.
पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. पाणी देते प्रत्येक जीवास जीवदान. करूया पाणी जतन करण्याचे सर्वश्रेष्ठ काम. पिण्याचे पाणी घ्या ओरगाळ्याने, दूषित करू नका तुमच्या हाताने.
काय उपयोग तुमचा पैशाचा, काय उपयोग तुमचा धनाचा, जर नसेल थेंबही पाण्याचा. म्हणून थेंब म्हणून जपा जपा थेंब थेंब पाण्याचा. आपल्याला एखादा थेंबही महत्त्वाचा आहे. जर चोवीस तास घरात पाणी असेल ते ते भसाभसा ओतले जाते. जर एक दिवस नळाचे पाणी आले नाही तर तोंडावरचे पाणी पळून जाते, हे लक्षात घ्यायला हवे. म्हणून पाणी जपून वापरा, पाण्याचे नियोजन करा. ज्यांना पाणी मिळत नाही त्यांचे प्रश्न सुटू शकतात. आपल्या आरोग्यासाठी पाणी पिण्या पिण्यासाठी पाणी लागते. पा आपण पाणी पितो, सर्वसाधारण आपण पेला भरून पाणी पितो. ते पाणी एखाद दुसरा घोट राहिला असेल तर ते आपण फेकून देतो. हे दृश्य घरी समारंभात आपण बरेचदा पाहिलेलं आहे. जर ते पाणी ओतलेले पाणी जर आपण मोजले तर पाण्याचे किती अपव्यय अपव्यय होईल हे कळेल. म्हणून हे हा घरा हा प्रयोग आपण घरात सहज करू शकता. दिवसभरात पाणी किती वाया जाते ते बघा. वार जर विनाकारण कोण पाणी वाया घालवत असेल तर त्यांना पाण्याचे महत्त्व समजून द्या.
पाणी का वाचवलं पाहिजे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. बऱ्याच वेळा आपण अभ्यासक्रमामध्ये सगळं बघत असतो, असे काही माहिती ऐकत असतो, पण आपण प्रत्यक्षात पाणी वाचवतो का खरंच? म्हणजे आपल्या घरामध्ये, शाळेमध्ये आहेच आणि घरामध्ये दोन्ही ठिकाणी. एकूण पृथ्वीचा जर विचार केला तर एकाहत्तर टक्के भूभाग हा पाण्यानं व्याप्त आहे, सगळ्यांना माहीत आहे, तुमच्या विषयामध्ये सुद्धा आहे. म्हणजे एकाहत्तर टक्के म्हणजे काय, जवळजवळ टू थर्ड पेक्षा जास्त, दोन तृतीयांशपेक्षा जास्त भूभाग हा पाण्याचाच आहे. उरलेला वन थर्ड जो आहे, एक तृतीयांश भाग आहे, तेवढ्या ह्याच्यामध्ये आपले सगळे रस्ते, आपण राहतो ते आपली घरं, ग्राउंड ओपन असेल, जंगल असेल, हे सगळं आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे या ह्याच्यामध्ये. पण पाणी आपल्याला एकाहत्तर टक्के जरी असलं तरी प्रत्यक्षात प्यायला पाणी जे आपल्याला आहे, म्हणजे पिण्यायोग्य पाणी जे आहे ते दोन ते सव्वा दोन टक्के एवढंच पाणी फक्त पिण्यायोग्य आहे.
मग पिण्यासाठी जर पाणी एवढंच असेल पूर्ण जगभरामध्ये किंवा पृथ्वी तलावर, तर त्याचा वापर आपल्याला किती करता आला पाहिजे? आता इकडची गावं जर आपण बघितली म्हणजे कराडपासून ब्रह्मनाळ असेल, कांद्रे असतील, दिग्रज असेल, सांगली आहे, हरिपूर आहे, हे जर बघितलं तर सगळी गावं कशी आहेत किंवा शहरं कशी आहेत, नदीच्या काठावर वसलेली आहेत. थोडंसं पूर्वेला आपण जाऊ, कवलापूर सुद्धा जर बघितलं तर नदीपासून लांब आहे आणि पाण्याचा मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे. कोल्हापूर आहे, बुधगाव आहे, कुमटे आहे, इकडून पुढे गेलं तर कवठे महांकाळ, जतकडे गेलं तर पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आपल्याला हा प्रश्न कधी जाणवतो? उन्हाळ्यामध्ये, ज्यावेळी आपल्याला पाणी प्यायला कमी पडायला लागते, घरामध्ये ज्यावेळी पाणी किंवा रोजच्या रोज पाणी येत नाही, अशा वेळी हा प्रश्न जाणवतो. बऱ्याच वेळा आपण हा विचार करत नाही, घरात आपली आई मात्र हे विचार करत असते, म्हणजे आई पाणी कुठून तरी जाऊन आणते, नळाला पाणी आलं नाही तर कुठून तरी बोरूनमधून आणत असते. पूर्वीच्या काळी विहिरीमधून आणायच्या किंवा नदीला जाऊन पाणी आणायच्या. आज बऱ्याचशा सोयी सवलती उपलब्ध आहेत आपल्याकडं, पण पाणी वाचवणं किती आवश्यक आहे हे त्यावेळी कळतं. म्हणजे कवठे महांकाळ जतकडे जर गेला तर तुम्हाला कळेल की पाणी का वाचवावं लागतं, कारण तिथं थेंबा थेंबाचा विचार केला जातो. आपल्याकडे आपण तसा विचार करत नाही, कारण पाणी उपलब्ध भरपूर आहे. समजा असं विचार केला आपण की कुठंतरी तुम्ही ट्रिपला निघालात आणि सहलीला जाताना तुम्ही पाण्याची बाटली एक विकत घेतली, वीस किंवा पंचवीस रुपयाला पाण्याची बाटली मिळते. तुम्ही ती बाटली कशी वापरताय सांगा? पाणी पिताय, टाकून देताय, ओतता, हात धुवायला वापरता का ती पाणी? नाही वापरत. आपण कसं वापरतो? अतिशय जपून वापरतो. का वापरतो जपून आपण? कारण त्याला वीस ते पंचवीस रुपये आपण मोजलेले असतात, पैसे मोजले असतात त्याला. त्यामुळे ते पाणी आपण काय म्हणतो, ड्रिंकिंग water आहे, पॅक water आहे, स्वच्छ पाणी म्हणजे ते कशासाठी वापरायला पाहिजे? फक्त पिण्यासाठी वापरायला पाहिजे म्हणून आपण वापरतो. प्रत्यक्षात आपल्या घरामध्ये किंवा शाळेमध्ये जे पाणी येतं हे सुद्धा विकत घेतलं जातं, हे काही फुकट येत नाही आपल्याला. पाणी विकत घेतलं तर त्याला बरीचशी यंत्रणा राबवावी लागते, पाणी फिल्टर करावं लागतं, इथंपर्यंत आणावं लागतं आणि मग कुठं तर आपल्याला पिण्यासाठी ते पाणी योग्य मिळतं. आपण शाळेमध्ये सुद्धा बघतो की पाणी आपण हात धुवायला, डबे धुवायला, तोंड धुवायला, पाय धुवायला सगळे फिल्टर water वापरत असतो. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा पाण्याचे दोन भाग केलेत आपण, एक हात धुण्यासाठी पलीकडचा भाग आहे, इकडचा भाग आहे तो फक्त कशासाठी आहे, पिण्याचं पाणी म्हणजे शुद्ध पाणी. हे शुद्ध पाणी करण्यासाठी तेवढंच पाणी वाया घालावं लागतं. म्हणजे काय, हजार लिटर पाणी समजा तुम्हाला जर शुद्ध करायचं असेल तर हजार लिटर पाणी त्यातली वेस्ट water जे आहे ते बाहेर पडतं, म्हणजे तेवढंच पाणी वाया जात असतं. म्हणजे आपण एक लिटर जर पाणी समजा तिथं वाया घालवला तर प्रत्यक्षात आपण दोन लिटर पाणी वाया घालवलं असतं, कारण एक लिटर ऑलरेडी वाया गेलेलंच आहे. त्यामुळे पाण्याचा वापर कसा आपल्याला जपून करता येईल, आणि हे फक्त शाळेमध्ये नाही, घरामध्ये सुद्धा आपल्याला जपून वापर कसा करता येईल. आता मगाशी मुलींनी सांगितले होतं की आम्ही इथं त्या ठिकाणी बकेट ठेवणार आहे किंवा टँक ठेवणार आहे, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी तुमचं जाताना बॉटलमध्ये जर पाणी शिल्लक असेल तर जाताना त्याच्यामध्ये ओतून जा.
हे पाणी कुणाला उपयोग होईल? तर ही जी झाडं आहेत आपल्या शाळेमध्ये, त्या शाळेतल्या झाडांना त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर कोणाला उपयोग होऊ शकतोय? पक्षी आहेत, पक्ष्यांना सुद्धा पाण्याचा उपयोग होऊ शकतो. तर आपण एखादं समजा छोटंसं भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये तुम्ही टाकलेलं जर पाणी आहे ते जर ठेवलं असेल तर हे सगळं पाणी पक्ष्यांना पण वापर करता येऊ शकते. त्याचबरोबर वेगवेगळ्या कारणासाठी आपण झाडांना सुद्धा वापर करता येऊ शकते. म्हणजे काय, तुम्ही जे पाणी उरलेलं पाणी आहे ते जर पाणी असंच फेकून देणार असेल तर ते पाणी आपल्याला एकत्र करता येऊ शकते, त्याचा वापर आपल्याला करता येऊ शकतो. फक्त आपली मानसिकता थोडीशी बदलायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी जर तयारी दाखवली तर म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे असं म्हटलं जाते, तसं थोडं थोडं पाणी जर उरलं असेल एकत्र करून आपण एक चांगल्यापणे एक दोन तीन झाडांना सुद्धा जर उपयोग झाला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो.
पा पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी.
पाणी त्याचा वापर झाडांना द्या, कपडे धुवायला द्या किंवा पाय धुण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी वापरा त्याचा वापर. तर याच्याने काय थोडी तरी आपल्याला बचत होईल. असंच आता मी तुम्हाला थोडक्यात सांगितले की आपल्या जीवनामध्ये पाणी किती आवश्यक आहे.
पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न, त्यास वाचवण्याचा करा प्रयत्न.
आता काय सवलत नाही तक्रार नाही अजिबात
गेला की डायरेक्ट पंचिंग गेला.
खोल असेल ना भरपूर? मग काय, एवढं ते वरनं पडायला खाली किती खोल असणार आहे विचार कर.
त्याचे वेगळे चार्जेस.